हे शिवाजीभाऊ दोरकर अकलूज यांचा जनावरांचा व्यापार, हे अकलूजमध्ये राहून जनावरांचा व्यापार करत होते, परंतु व्यापाराला किंवा आणलेल्या गायांना यांना जागा अपुरी पडल्यामुळे माळीनगरमध्ये त्यांनी जागा शेती विकत घेतली आणि या ठिकाणी जनावरांसाठी गुरांचा गोठा तुम्ही तयार केला.
जनावरांचा गोठा तयार केला.
आणि त्याच्यानंतर काय झालं मग?
दोनदा मेंढरा होती इथं.
मी बाळूमामाची मेंढरं आली आणि तुम्ही घेतलेल्या शेतीमध्ये त्या बाळूमामाच्या मेंढरांना तुम्ही बसायला जागा दिली.
दोनदा जागा ती पावन झाली.
त्याच्यानंतर म्हणजे बाळूमामाची मेंढरं पावन झाली, याचा अर्थ बाळूमामाची मेंढरं या ठिकाणी मेढ याला अर्थ पावन. तर या ठिकाणी किती मेंढरं पावन झाली?
13 झाली.
13 मेंढरं पावन झाली. आणि 13 मेंढरं पावन झाल्याच्या नंतर तुम्हाला त्या मेंढक्याने काय सांगितलं?
तिथे देवाळ बाळूमामा देवाळ बांधलं तर चालतंय, म्हणजे बारकसं बांधा मोठं बांधा तुमच्या ताकदीच्या ह्याच्यात.
याचा अर्थ असा होतो की बाळूमामाची मेंढरं ज्या ठिकाणी पावन झाली, एक नाही दोन नाही 13 मेंढरं पावन झाली आणि म्हणून बाळूमामाच्या मेंढक्याने सांगितलं की या ठिकाणची जागा पावन झालेली आहे, पवित्र झालेली आहे, या ठिकाणी आपण जर मंदिर बांधलं तर आपली भरभराटी होईल किंवा चांगलं होईल, अशा पद्धतीनं तुम्हाला मेंढपाळाने सांगितलं.
हा सांगितलं.
आणि मग काय केलं तुम्ही मंदिर बांधताना?
मंदिर बांधताना म्हणजे बारकं देवाळ बांधावर स्वतःच्या ह्याने बांधलं आपण, कोणाचं काय नाही काय.
छोटस या ठिकाणी मंदिर बांधावं असं शिवाभाऊ दोरकरांना वाटलं आणि त्यांनी मंदिर बांधायला सुरुवात केली छोटस. परंतु आज या ठिकाणी छोटस मंदिर बांधायला सुरुवात केल्यानंतर दिवसेंदिवस तुम्हाला ते मंदिर चालू आहे तोपर्यंत मोठं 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 करत तुम्ही ते मोठं बांधलं आणि तुम्हाला कुठे पैसे पाण्याची अडचण,
अडचण काय अडचण आली नाही, काय नाही.
यांनी स्वतःच्या कष्टातून स्वतःला परपंचासाठी मिळवलेल्या पैशातून आज एवढं भव्य दिव्य कमीत कमी अर्धा कोट 50 लाख रुपयाचं मंदिर सभामंडप या ठिकाणी 1 कोट रुपये मी तर अंदाज केला होता, परंतु त्यांनी या ठिकाणी मंदिराला सुरुवात केल्यानंतर हळूहळू हळूहळू स्वतःच्या कष्टाच्या पैशातून, व्यापारातून उभा केलेला, परपंचासाठी उभा केलेल्या पैशातून या ठिकाणी 1 कोट रुपयाचं मंदिर आणि सभामंडप या ठिकाणी उभा केलं.
कोट गेले.
आज हे मंदिर चालू होऊन किती दिवस झाले?
3 महिने, 4 महिने झाला, चौथा महिना.
हे मंदिर चालू करून 4 महिने झाले. थोडक्यात आता ही चौथी अनुषा चालू झालेली आहे आणि 4 महिन्याच्या कालावधीमध्ये या ठिकाणी प्रति आदमापूर म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी बाळूमामाच्या दर्शनासाठी या माळीनगर परिसरातील जिल्ह्यातील लोक या ठिकाणी शेजारच्या इंदापूर, पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातून किंवा सातारा भागातून या ठिकाणी लोक येऊ लागले आणि 4 महिन्यामध्ये जबरदस्त असा लोकांचा प्रतिसाद मिळत आहे. आता या ठिकाणी लोक दर्शनाला येऊ लागले आणि दिवसेंदिवस गर्दी वाढत आहे. आपल्याला कसं वाटतंय?
कसा दिवसेंदिवस गर्दी वाढते, त्याच्यावर जी पैसे येईल ती परपंचाला घालवत नाही, ते देवाला वाढवायचं.
ह्याच्यामध्ये जो दानपेटीमध्ये पैसे येत आहेत किंवा लोक देणगीची पावती पडतायत, यातला एकही रुपया मंदिर मी बांधलंय, माझे 1 कोटी रुपये गेल्यात म्हणून शिवाभाऊ एकही रुपया स्वतःच्या परपंचासाठी नेत नाही. जेवढे पैसे असतील तेवढे या ठिकाणी सेवा करणाऱ्या लोकांच्या समोर ते ओपन करतायत आणि हे पैसे देवासाठीच ठेवतायत. आणि शिवाभाऊंचं म्हणणं आहे की मी हे देवासाठी केलंय, माझ्या परपंचाला इथला रुपया नको. म्हणून या ठिकाणी आज दिवसेंदिवस गर्दी वाढत असताना तुम्हाला कसं वाटतं भाऊ?
चांगलंच वाटतंय,
मनाला समाधान आहे, केलेल्याचा आनंद आहे.
मनाला समाधान आहे.
या ठिकाणी हे होते शिवाभाऊ दोरकर, त्यांच्याबरोबरच या ठिकाणी ज्यांची लगतला शेती आहे ते या ठिकाणचे शेतकरी जे 24 तास या ठिकाणी पूजा अर्चा करतायत, 24 तास सेवा करतायत, ते आपले माळीनगर ग्रामपंचायतचे माजी डेप्युटी सरपंच माऊली थोरात यांनी या ठिकाणी रोज सेवा करतात. त्यांना सेवा करताना कसं वाटतं या ठिकाणी आपण विचारू.
मी ज्ञानेश्वर शंकर थोरात. माझी शेती बाळूमामाला चिटकून आहे आणि त्या संदर्भातून आम्ही आपलं मामाची सेवा करत राहिलेलो आहे.
काय अनुभव आला तुम्हाला सेवा करताना?
आनंदापोटी सेवा करतो.
आनंदापोटी सेवा करताय आणि अनेक प्रकारचे भाविक लोक येत आहेत, त्याच्यात काय तुम्हाला भाविकाचं समाधान झालं वगैरे काय आनंद?
हो, मग आता पब्लिक 15,000 आमुष्याला येते.
या ठिकाणी सेवा करणारे दत्तात्रय गोरे हे या ठिकाणी सेवा करत आहेत पूर्ण वेळ, तर त्यांना
भाऊ तुम्ही इकडे.
या ठिकाणी सेवा करत असताना काय वाटतंय आपण त्यांना विचारू.
गेले 3 महिने ह्या मंदिराची स्थापना झाली आणि मूर्तीची प्रतिष्ठापना 14 मे रोजी झाली.
ऑनलाईन.
या ठिकाणी 14 मे ते आजपर्यंत या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये या ठिकाणी बाळूमामाचे भक्त यांची गर्दी इतक्या मोठ्या प्रमाणावर इथं येते आणि ती दिवसेंदिवस एवढी वाढते की त्या गर्दीचा इथं आता आम्हाला मोजताही येत नाही ती गर्दी किती येते, काय होते. या ठिकाणी बाळूमामाचा रविवार असल्यामुळं त्या रविवारच्या दिवशी आम्ही या ठिकाणी संध्याकाळी आरती 7:30ला झाल्यानंतर या ठिकाणी आलेल्या सर्व बाळूमामा भक्तांना आम्ही या ठिकाणी प्रसादाचं आयोजन मंदिराच्या वतीनं, शिवाभाऊच्या वतीने या ठिकाणी केलं जातं. या ठिकाणी जवळजवळ 40-50 सेवेकरी आहेत, त्या पुरुष सेवेकरी आहेत, महिला सेवेकरी आहेत. सर्व सेवेकरी या ठिकाणी कोणताही मोबदला न घेता सेवा या पोटी या ठिकाणी सर्व जे काय स्वच्छता मोहीम आहे, प्रसादाचं काय करायचंय, सर्व जे सर्व या ठिकाणी सेवेकरी आणि भक्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाळूमामाचा प्रसाद आणि आलेल्या सर्व बाळूमामा भक्तांना या ठिकाणी प्रसाद देणे, इथली स्वच्छता करणे याच्यावर सर्व भर दिला जातो. आणि बाळूमामाच्या भक्तीपोटी या ठिकाणी दिवसेंदिवस हजारो भाविक वाढत आहेत. आमुष्या दिवशी तर या ठिकाणी 15 ते 20 हजार भाविकांचा महापूरच येतोय, त्यात काय म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आणि असंच आम्ही या ठिकाणी सगळे सेवेकरी सेवा करत राहू आणि बाळूमामाच्या चरणी आम्ही नक्कीच विलीन होतोय रोज आणि होतही राहू.
हे होते दत्तात्रय गोरे, माळीनगर. यानंतर माळीनगर ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण डोईफोडे यांना या ठिकाणी मंदिर झाल्यानंतर कसं वाटतंय आपण त्यांना विचारू.
अतिशय सुंदर वाटतंय आणि गावाला या मंदिरामुळे एक रूप आलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही तर प्रत्येक रविवारी येतोच आणि आमशाला सुद्धा इथे येतो. गर्दी पाहून किंवा त्यापासून आनंद मिळतो, त्याच्यामुळे आम्हाला एकदम समाधान वाटतं या ठिकाणी.
हे होते माळीनगर ग्रामपंचायतचे सदस्य लक्ष्मण डोईफोडे यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी शिवाभाऊंनी जी आम्हाला संधी निर्माण करून दिली, माळीनगरमध्ये बाळूमामाचं मंदिर स्थापन करून या ठिकाणी दर रविवारी किंवा मध्ये आधी आमुषा पौर्णिमेला आम्ही या ठिकाणी येतो आणि आम्हाला आल्यानंतर बाळूमामाचं दर्शन घेतल्यानंतर आणि बाळूमामाच्या आवारात बसल्यानंतर अतिशय समाधान होत आहे.
बोला कंटिन्यू करा.
आज बाळूमामाच्या मंदिरात आल्यानंतर आज या माळीनगरची ओळख दी सासवड माळी शुगर फॅक्टरी या नावाने किंवा गहिनीनाथ महाराजांची पावन नगरी म्हणून ओळख निर्माण झालेली आहे. परंतु आज याच माळीनगरची ओळख संत बाळूमामा तीर्थक्षेत्र या नावाने होत असताना अतिशय आनंद होत आहे. कॅमेरामॅन दीपक दोरकरसह महादेव बनगर, जनतेचा आवाज, माळीनगर.